हॅलो फ्रेंड, कसे आहात? तर मी आहे मोनिका आणि Monika blouse cutting and stitching ह्या चॅनलमध्ये आपणा सर्वांचं खूप खूप स्वागत आहे. मैत्रिणींनो, आज आपण 3 पीस प्रिन्सेस कट ब्लाऊजची जी स्टिचिंग आहे ती पाहणार आहोत. आणि स्टिचिंग पाहताना आपण कशा पद्धतीने ब्लाऊजचं स्टिचिंग केलं पाहिजे, त्याचबरोबर मोंढा, शोल्डर कशा पद्धतीने जॉईन केलं पाहिजे, क्रॉसपट्टी कशा पद्धतीने आपण व्यवस्थितरित्या जॉईन केली पाहिजे, आपण जी बाही आहे बाही स्टिच करण्या अगोदर कोणकोणत्या गोष्टींची काळजी घेतली पाहिजे, त्याचबरोबर जी हुकपट्टी आहे आणि एक लुकपट्टी असते, हे दोन पट्ट्या असतात की नाही दोन्ही बाजूला लावलेले, आपण जे सेंटर असतं मध्ये आपला गळ्याचा भाग असतो तिथे, तर ती कशा पद्धतीने जॉईन केल्या पाहिजे, ह्या ज्या गोष्टी आहेत ना त्या मी खूप सोप्या पद्धतीने आणि खूप तुम्हाला समजेल अशा पद्धतीने मी तुम्हाला आज ह्या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. तर त्या मी तुम्हाला आता स्पष्टपणे सांगते. आपण प्रिन्सेस कट ब्लाऊजचा 3 पीस प्रिन्सेस कट ब्लाऊजची स्टिचिंग पाहणार आहोत. त्या स्टिचिंगमध्ये आपण कशा पद्धतीने आपला पफ आला पाहिजे प्रिन्सेस कटमध्ये, साधा ब्लाऊज आहे, रेग्युलर यूजचा आहे, तो कशा पद्धतीने स्टिच केला पाहिजे, त्याचबरोबर ब्लाऊजची फिनिशिंग कशा पद्धतीने राहिली पाहिजे, क्रॉस पट्ट्या कशा पद्धतीने जोडल्या गेल्या पाहिजे, हुकपट्टी लुकपट्टी कशा पद्धतीने आपण व्यवस्थितरित्या आपली व्यवस्थित शिवली गेली पाहिजे, त्याचबरोबर शोल्डर कशा पद्धतीने स्टिच झालं पाहिजे जेणेकरून जे शोल्डर आहे ते गळू नये, व्यवस्थित त्या शोल्डरचं जे मार्जिन आहे ते किती घेतलं पाहिजे, शोल्डर जोडल्यानंतर आपण मोंढ्याखालचा भाग आपला कमी जास्त होतो तो कशा पद्धतीने व्यवस्थित केला पाहिजे, तर ह्या गोष्टी मी तुम्हाला सांगणार आहे. तर प्लीज मैत्रिणींनो, हा व्हिडिओ तुम्ही स्किप न करता पूर्ण पहा. त्याचबरोबर तुम्हाला खूप माहिती मिळणार आहे ह्या व्हिडिओमध्ये. तर ज्या माझ्या नवीन मैत्रिणी आहेत चॅनलवर आणि ज्या हा व्हिडिओ पाहतायत त्यांनी काय करायचं आहे, सबस्क्राईबचं बटन दाबून घ्यायचं आहे. आणि जरी तुम्ही सबस्क्राईबचं बटन नाही दाबलं तरी चालेल, परंतु तुम्ही जे लाईकचं बटन आहे, जे अंगठ्यासारखं फर्स्ट नंबरचं जे बटन असतं ते प्लीज दाबून घ्या, कारण की हा जो व्हिडिओ आहे ज्यांना ह्या व्हिडिओची गरज आहे, तुम्ही जर लाईक केलं तर ह्या व्हिडिओ ज्यांना गरज आहे तिथपर्यंत तो यूट्यूब काय करत असतं, पाठवत असतं. तर प्लीज मैत्रिणी तुम्ही ह्या व्हिडिओला लाईक करा. आणि चला आता आपण काय करूया, आपल्या छानशा आजच्या ह्या 3 पीस प्रिन्सेस कट ब्लाऊजच्या स्टिचिंगला सुरुवात करूया आणि खूप सोप्या भाषेत सांगणार आहे, तर प्लीज हा व्हिडिओ स्किप न करता पूर्ण पहा. चला तर मग आपण ह्या छानशा आजच्या व्हिडिओला सुरुवात करूया. तर पहा मैत्रिणी, सर्वप्रथम आपण काय करूया, ते कोणकोणते भाग कटिंग केले ते पाहूयात. तर पाहू शकता पाठीचा भाग आहे, बाही कटिंग करून घेतलेली आहे. त्याचबरोबर जे प्रिन्सेसच्या समोरील पार्ट आहे ते दोन्हीही मी कटिंग करून घेतलेले आहेत. हे पाहू शकता हा प्रिन्सेसचे दोन्ही साईडचे पार्ट आहे आणि प्रिन्सेस कटोरी पण तयार आहे. त्याचबरोबर ज्या क्रॉस पट्ट्या आहेत त्या पण मी 4 घेतलेल्या आहेत, कारण की हा साधा ब्लाऊज आहे आणि आपण हा साधा ब्लाऊज स्टिचिंग करणार आहोत. साधा म्हणजे रेग्युलर यूजसाठी, रेग्युलर यूजचा ब्लाऊज असो किंवा कधी म्हणजे आधीमध्ये आपला नवीन साडीवरचा ब्लाऊज असो, आपल्याला काय करता असतं फिनिशिंगमध्ये आणि व्यवस्थित फिटिंगला आणि साईजला बसला पाहिजे अशा पद्धतीने आपल्याला कटिंग करायचा असतो की नाही, बरोबर. तर ह्या उरलेल्या पट्ट्या आहेत त्या बाकीच्यासाठी आपण यूज करणार आहोत, म्हणजे गळपट्टी, हुकपट्टी, लुकपट्टी, पाठीच्या भागाची पट्टी जी असते कंबरपट्टी, त्याला आपण यूज करणार आहोत. सर्वप्रथम काय करायचं आहे आपल्याला, जी बॅक साईड आहे ती कटिंग करून घेऊ, म्हणजे कटिंग केलेली आहे ती स्टिचिंग करूया, म्हणजे शिवून घेऊया. तर सर्वप्रथम आपण काय करणार आहे, ह्या पद्धतीने 4 इंचाचा आपल्याला पॉईंट टाकून घ्यायचा आहे आणि उंची आहे 4 इंचाची, 4.5 इंचाची टक्सची उंची घ्यायची आहे. त्याचबरोबर अर्धा अर्धा इंचाने काय करायचं आहे आपल्याला दोन्ही बाजूनी शिलाई मारून घेणार आहोत. ह्याच पद्धतीने आता दोन्ही बाजूने आपण हे जे टक्स आहेत तो टाकून घ्यायचा आहे. पहा मी ह्या पद्धतीने टक्स टाकून घेतलेत. आता आपण काय करूया, शिवून घेऊया. तर सर्वप्रथम काय करायचं आहे आपल्याला, हे टक्स आहेत ते अर्ध्या अर्ध्या इंचाच्या रुंदीने, तुम्ही पाहू शकता अर्धा इंचाची रुंदी घेतली आणि उंचीपर्यंत येताना आपण कमी कमी करीत आलो, किंवा जिथं 4.5ची उंची घेतली होती की नाही तिथं आपण काय केलं, थोडं थोडं असं कमी कमी करत यायचं आहे. आणि दोन्ही बाजूने आता आपल्याला हे टक्स मारून घ्यायचे आहेत. आता आपल्याला काय करायचं आहे, हे टक्स मारल्यानंतर तुम्ही पाहू शकता ह्या पद्धतीने हे टक्स मारून घेतलेले आहेत. ओके, जे धागे दोरे आहेत ना ते व्यवस्थित कटिंग करून घ्यायचे, यांनी काय होणार आहे आपल्या ब्लाऊजला छान फिनिशिंग येणार आहे. आता मी काय करते, जी कंबरपट्टी आहे ती बसवून घेते, म्हणजे फिटिंग करायची आता कंबरची आपल्याला. ही पट्टी तयार करून घेतली मी, तुम्ही पाहू शकता एक धागे म्हणजे ब्लाऊज पीस कमी होतात त्याच्यामुळे जॉईंट देऊन ही पट्टी तयार करून घेतली. आणि पाव इंचाच्या शिलाई मार्जिनने ही आपण पट्टी खालच्या कमरेला सुईच्या बाजू घेतलेली आहे. ब्लाऊजच्या जे पाठीचा भाग आहे तो सरळ भाग आहे, आतला उलटा भाग आतमध्ये टाकलेला आहे की नाही, वरच्या बाजूने पट्टी आपण लावायला सुरुवात केली पाव इंचाच्या शिलाई मार्जिनने. त्यावर काय करायचं आपण डबल टिप मारून घ्यायची, म्हणजे आपल्या डबल टिपनी काय होणार आहे, आपली जी पट्टी आहे ना कमरेची ती एकदम फिट्ट पॅक होऊन जाणार आहे. तर त्यानंतर ती बाहेरच्या बाजूने पट्टी काढून घ्यायची आणि एक दाबटीप मारून आपल्याला ही पट्टी आतल्या बाजूने फोल्ड करायची आहे की नाही, मग त्यासाठी काय केलेलं आहे मी आतल्या बाजूने ह्या पट्टीला फोल्ड करून वरच्या बाजूने दाबटीप मारली. आता काय करायचं, ही पट्टी अशी आतल्या बाजूने करून घ्यायची आणि 5 नंबरची टिप मारून आपल्याला काय करायचं आहे, 5 नंबरची टिप का मारून आपल्याला आतल्या बाजूने फोल्ड करायची ही पट्टी, तर आपल्याला हात शिलाई करायची आहे. तर नंतर आपण हात शिलाई केल्यानंतर ही जी पट्टी टिप मारलेली असते ना ती आपण काढून टाकायची असते. तर पहा आपला पाठीचा भाग रेडी झाला आहे की नाही. त्याचबरोबर आता जो समोरचा भाग आहे तो पण आता आपण शिवून घेणार आहोत. समोरचा भागाचा खूप जणांचा प्रॉब्लेम होतो की त्यांना समजत नाही समोरचे भाग हे कसे असतात, कारण की प्रिन्सेसचे. तर पाहू शकता तुम्ही ह्या पद्धतीने ठेवून घ्यायचं प्रिन्सेसचे भाग अशा पद्धतीने ठेवून घेतल्यावर काय होणार आहे, आपल्या एकाच बाजूची प्रिन्सेसची भाग तयार होणार नाहीत, याची काळजी घ्यायची. आणि पाव इंचाच्या मार्जिनने इथं नाही, मी इथं फक्त पाव इंचाच्या शिलाई मार्जिनने शिवून घेणार आहे. एकदम ओढून नाही घ्यायचं, एकदम परफेक्ट आपला जो टक्स पॉईंट आहे ना तिथपर्यंत घ्यायचं आहे. तुम्ही पाहू शकता टक्सला छान असा पफ आलेला आहे, कारण की साधा ब्लाऊज आहे हा, अस्तरचा ब्लाऊज नाही आहे, त्याच्यामुळे व्यवस्थित तो टक्स दिसत नाही, परंतु खूप छान असा आपल्या ब्लाऊजला पफ आलेला आहे. जेव्हा हा ब्लाऊज अंगात घालू त्यावेळेस खूप छान असा तयार होणार आहे. तर तरी पण तुम्हाला दिसतोय थोडाफार पफ आलेला आहे. आणि त्याच पद्धतीने दुसऱ्याही बाजूचं काय करायचं आहे, व्यवस्थितरित्या आपण पाव इंचाच्या शिलाई मार्जिनने आपला हे जे पॉईंट आहेत ना व्यवस्थित शिवून घ्यायचे. हे प्रिन्सेसची ही कटोरी म्हणतात तिला. तर पाहू शकता याला पण किती छान असा आपला पफ आलेला आहे, तुम्ही पाहू शकता इथं. तर आपण काय करूया, पुन्हा त्याला एक डबल टिप मारून घेऊयात. हा पफ आल्यावर काय होतं, आपला ब्लाऊज परफेक्ट आपला जो छातीचा भाग आहे तिथं बरोबर परफेक्ट तो बसून जातो. तुम्ही पाहू शकता, पुन्हा दाखवलं तुम्हाला. आता आपल्याला काय करायचं आहे, ज्या क्रॉस पट्ट्या आहेत त्या जॉईन करून घ्यायच्यात. आता ह्या 4 क्रॉस पट्ट्या आहेत, तुम्ही पाहू शकता. मी काय केलं, 2 क्रॉस पट्ट्या घेतल्या त्यामधल्या आणि एक ह्या पद्धतीने ठेवून घेतली आतल्या बाजूने आणि एक ह्या बाजूने उलट्या बाजूने अशी वरच्या बाजूने ठेवून घेतली की नाही. त्यानंतर पुन्हा मी पाव इंचाच्या शिलाई मार्जिनने, मी जास्त शिलाई मार्जिन घेतले नाही, कोणी कोणी अर्धा इंचाचं सोडलेलं असतं तर तुम्ही अर्धा इंचाने पण शिलाई मार्जिन घेऊ शकता आणि तुमचे ब्लाऊज शिवू शकता. तर पहा, मी अगोदर पण क्रॉस पट्ट्या जास्त घेतलेल्या होत्या आणि नेहमी जेव्हा मी कटिंग करते ब्लाऊज तेव्हा सांगत असते की अर्धा इंच जास्त क्रॉस पट्टी घ्यायची, कमी पडलं तर आपण परत आपल्या क्रॉस पट्टी जॉईन करावी लागते, त्यासाठी अगोदर जास्तीच्या घ्यायच्या आणि ह्या पद्धतीने आपला क्रॉस पट्टी शिवून घ्यायची, म्हणजे टिप मारून घ्यायची आणि डबल टिप मारायला विसरायची नाही आहे. त्याने काय होणार आहे, आपण व्यवस्थितरित्या आपली जी क्रॉसपट्टी आहे ती फिटिंग होणार आहे, आपला क्रॉसपट्टीचा भाग असं व्यवस्थित रेडी होणार आहे. तर पाहू शकता तुम्ही, मी काय केलं, हा रोल काढून घेतलेला आहे आणि जास्तीची क्रॉसपट्टी ती कटिंग करून टाकली, बरोबर की नाही, कारण मी जास्तच घेतली होती की नाही. तर पहा, आपला हा भाग तयार झालेला आहे आणि हा 36 छातीच्या मापाचा प्रिन्सेस ब्लाऊज आहे. तर दोन्ही पार्ट ह्याच पद्धतीने मी स्टिचिंग करून घेतलेले आहेत. आता तुम्हाला दाखवते आता काय करायचं आहे आपल्याला. आता जी लुक पट्टी आहे किंवा हुक पट्टी आहे ती तयार करायची. आता वरच्या बाजूने जी पट्टी तयार करायला घेतो आपण ती कोणती असते, तर ती आपली हुक पट्टी असते, कारण की तिथं आपण हुक लावणार असतो. ही पट्टी वरच्या बाजूने ह्या पद्धतीने आपण डबल टिप मारून शिवून घ्यायची आणि त्यानंतर पुन्हा ती बाहेरच्या बाजूने काढायची आणि त्याच्यावर दाब टिप मारून घ्यायची ह्या पद्धतीने. त्याने काय होणार आहे, ही पट्टी आतल्या बाजूने आपल्याला सहज फोल्ड करता येईल. आणि हे पाहू शकता मी आतल्या बाजूने ह्या पद्धतीने फोल्ड करून घेतली आणि त्याच्यावर पुन्हा एक आपली जशी आपण रेग्युलर टीप असते नेहमीसारखी 3 नंबरची त्या पद्धतीने टीप मारून घेते. तर पहा आपला हा भाग बी तयार झालेला आहे. त्याच पद्धतीने आता काय करायचं आहे, आपल्याला दुसरा भाग तयार करून घ्यायचा आहे. म्हणजे आता आपल्याला लुकपट्टी तयार करायची. आता लुकपट्टी ही कोणत्या बाजूने तयार करायची असते, तर ही आपल्याला उलट्या बाजूने तयार करायची असते. तर मी काय केलेलं आहे, तुम्ही पाहू शकता ही जी पट्टी आहे ती अगोदर पाहून घेतली मी स्टिच करून, कारण की कापड कमी होतं. तर मी पाहिलं तिचं तिरकी येत होती की नाही तिरकी, तुम्ही पाहू शकता तिरकी होती. मी काय केलं, दुसरी पट्टी घेतली, बसती का नाही पाहिली आणि ती पाहू शकता मी डबल फोल्ड घेतलेली आहे. ह्या पद्धतीने फोल्ड केली आणि त्यानंतर पुन्हा पाव इंचाच्या शिलाई मार्जिनने ही पट्टी आपण ह्या पद्धतीने जॉईन करून घ्यायची आणि डबल टिप मारायला विसरायची नाही, कारण की मुख्य भाग असतात. जर क्रॉस हुकपट्टी लुकपट्टी निघाली तर व्यवस्थित ब्लाऊज शिवल्यानंतर मग आपल्याला ब्लाऊज फेकूनच द्यावा लागतो. त्यासाठी काय करायचं, अगोदरच काळजी घ्यायची आहे, डबल टिपा मारून घ्यायच्या आहेत. आणि ही पट्टी ह्या पद्धतीने आतल्या बाजूने पुन्हा आपल्याला व्यवस्थित जिथे शिलाई मार्जिन केली होती ना तिथपर्यंत आणून आपल्याला 5 नंबरची मध्यभागी काय करायचं, टिप मारून घ्यायची, कारण की आपल्याला याला लुक तयार करायचे आहेत. मी काय करणार आहे, संपूर्ण ब्लाऊज शिवून झाला की मग याला लुक तयार करून घेणार आहे. आता जी स्टेप आहे ती खूप महत्त्वाची आहे, कारण की गळ्याचा प्रॉब्लेम येत असतो सगळ्यांना. तर तुम्ही पाहू शकता ही गळपट्टी आपण म्हणजे ह्या हुकपट्टी लुकपट्टी कमी जास्त होते. त्याचं कारण काय, तर आपण काय करतो, चेक करत नाही, तर ती चेक करून घ्यायची आहे. आपली गळपट्टी किंवा ही समोरचा भाग आहे तो गोलाकार दिसतोय का, गोलाकार दिसत नाही त्याला आकार देऊन घ्यायचा. तर पाहू शकता ह्या पद्धतीने आपला समोरचा पार्ट तयार झालेला आहे. त्याचबरोबर आता काय करायचं आहे, आपल्याला शोल्डर जॉईन करायचं आहे, बरोबर. शोल्डर जॉईन करताना किती इंचाच्या मार्जिनने शोल्डर जॉईन झालं पाहिजे आणि कसं केलं पाहिजे, तर पाहू शकता मी फक्त अर्धा इंचाच्या, कोणी कोणी काय म्हणतं जे गळ्याच्या बाजू आहे तिथं जास्तीचं मार्जिन घ्यायचं, तसं काही नाही, दोन्ही बाजूला आपण सारखेच मार्जिन घ्यायचे. जर दोन्ही बाजूला सारखं मार्जिन घेतलं तर आपलं शोल्डर गळत नाही. हे पण तुम्हाला पॉईंट सांगते. एखादा अर्धा क्वचित असं कस्टमर असतं की त्यावेळेस आपल्याला गळ्याच्या बाजूने जास्तीचं शिलाई मार्जिन घ्यावं लागतं. तर आता त्यानंतर हाही खूप मोठा प्रॉब्लेम आहे, कारण की बाही जॉईन केल्यानंतर जो बगलेतला भाग आहे तो कमी जास्त होतो, कारण की हा पॉईंट तुम्ही विसरताय ब्लाऊज शिवताना. तर पहा हे जे जास्तीचं कापड होतं ते मी कटिंग करून घेतलं, मागचं पुढची बाजू घेतली आणि चेक करून घेतली कोणती लहान आहे कोणती मोठी आहे. याने काय होणार आहे, आपलं जे बगलेतला भाग आहे तो कमी जास्त आहे ना तो क्लिअर होणार आहे, जो जास्त आहे तो काही आपण करणार आहे कटिंग करून टाकणार, त्याच्यामुळे आपले बगलेतली फिटिंग पण सरळ.